माझं लहानपण म्हणजे जन्मच माझा मुंबईचा. मी लहानाचा मोठा मुंबईत झालो, बॉर्न अँड बॉटअप. आणि हळूहळू हळूहळू माझं सगळं शिक्षणही मुंबईत पूर्ण झालं. मी एम बी ए फायनान्स केलं आहे. आता एम बी ए फायनान्स माझा सुरुवात झाली दोन हजार अठरामध्ये अठरामध्ये झाली. एकोणीसमध्ये आपण इंटर्नशिप करतो दोन महिन्याची, ती मी एल एन टी या कंपनीमध्ये केली. आणि त्यानंतर आता दुसरं वर्ष होतं एम बी एचं, तर तेव्हा आपला कोविड आला. तर कोविड आल्यावर काय झालं, एक्झाम पुढे गेल्या, जे जॉब सिक्युरिटी आपल्याला होती ती त्या काळात नाहीशी झाली. मग आता करावं काय करावं काय, तर त्या काळात कसं धंद्यांचं युग चालू होतं, नवीन तरुण नवीन नवीन धंद्यात पडत होते. तर तेव्हा आपणही सर्च केले बरेच धंदे. तर तेव्हा असं प्लॅस्टिक रिसायकलिंग झालं, हॉटेल इंडस्ट्रीज झालं, अशा बऱ्याच धंद्यांकडे आपण अभ्यास केला बारकाईने. तर हा एक लेअर पोल्ट्री फार्म हा धंद्यात मी व्हिजिट दिली, तर थोडं आपल्याला पटण्यासारखं वाटलं ते, बाबा असा काहीतरी आपण करू शकतो. ह्याच्यात कशी एन ई सी सी कमिटी आहे अंड्यांची, ती रेट डिसाईड करते. तर ह्याच्यात कसं फार्मरला मरण कमी आहे, प्रत्येक धंद्यात रिस्क घ्यायला लागते, पण ह्याच्यात रिस्क कॅपेबिलिटी आपली जी आहे ती थोडी कमी होते, कारण अंड्यांचे रेट रोज बदलत असतात. तर फार्मरचं मरण जे आहे ते ह्या धंद्यात कमी असतं, तर त्याच्यामुळे आपण ह्या धंद्याकडे वळलो. तर ह्या प्रोजेक्टमध्ये आता आपल्याला दहा हजार पक्षी आहेत, तर त्यांच्यापासून साधारणतः नऊ हजार ते नऊ हजार दोनशे आपल्या दोनशे अंडे आपल्याला मिळतात. तर साधारणतः महिन्याकाठी आपण एक एक ते दीड लाख रुपये उत्पन्न कमवतो. तर आता आपण जर गणित घातलं तर एक माझ्याकडे आता सहा कामगार, इकडचे स्थानिक कामगार जे आपल्या वाडीतले गावातले आहेत ते कार्यरत आहेत. दोन इथे वस्तीला असतात, तर चार कामगार येऊन जाऊन काम करतात. आपलं काम दोन बॅचेसमध्ये डिवाइड झालेलं आहे. सकाळी आपण पाच ते नऊ एक काम करतो आणि दुपारी दोन ते चार असे दोन बॅचेसमध्ये कामगार आहेत आपल्याकडे. तर साधारणतः त्यांचा एक पगार मिळवला तर एक तीस हजारच्या आसपास आपण त्यांना पगार देतो. तर आपलं एक ओव्हरऑल उत्पन्न बघितलं तर दोन ते दोन लाखाच्या आसपास जात असेल, तर एक तीस हजार त्यांचा पगार वगळला आणि बाकी इलेक्ट्रिसिटी बिल किंवा बाकी जे काही इतर मेंटेनन्सचे खर्च आहेत ते वगळला तर एक साधारणतः एक लाख एक लाख वीस हजारच्या आसपास आपल्याला उत्पन्न भेटतं. हा प्रोजेक्ट एक साधारणतः आपल्याला साठ ते पासष्ट लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आपल्याला लागते. तर काय झालेलं, हा प्रोजेक्ट सुरू केला मी मे मध्ये, तर मार्चमध्ये माझे वडील रिटायर्ड झाले. माझे वडील सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये कार्यरत होते, तर ते रिटायर्ड झाले. तर त्यांची ग्रॅच्युइटी, पेन्शन, क्युम्युलेटिव्ह पेन्शन असे बरेच काही येऊन एक साधारणतः तेवढी रक्कम माझ्याकडे उपलब्ध होती. तर त्यांनी मला दोन ऑप्शन दिले. आता माझं वय आहे सत सव्वीस, तर आता माझं लग्नाचं वय आहे. तर मला दोन ऑप्शन दिले की तू रूम घे, नोकरी कर, लग्न कर आणि मोकळा हो. आणि दुसरं एक ऑप्शन दिला काय की तुला बिझनेसला इन्व्हेस्टमेंट देतो, तो बिझनेस सुरू कर.
पण हा सर्वस्वी माझा निर्णय झाला बिझनेस करायचा. तर एक साधारणतः इन्व्हेस्टमेंट ती उपलब्ध झाली. पण काही कारणांमुळे जानेवारीमध्ये एकवीस जानेवारी रोजी माझ्या वडिलांचं निधन झालं. तर ह्या शेडचं कामकाज माझं पूर्ण झालेलं, तेव्हा माझ्या वडिलांचं निधन झालं. तेव्हा मी तीन महिने मेंटली खूप डिस्टर्ब होतो, म्हणजे काही करावं आयुष्यात सुचत नव्हतं. पण एक साधारणतः मी तेव्हा पक्षी बुकिंग केलेले होते. माझे पक्षी जस्ट वडिलांनीच ऑर्डर दिली पाच तारखेला आणि एकवीस तारखेला त्यांचं निधन झालं. ते एक आता आपल्याला धंद्याबद्दल प्रेम होतं, आवड होती आणि आपले पक्षी वाढलेले होते. आपण बारा आठवड्याच्या शेडमध्ये पक्षी आणले, तर ते पक्षी वाढल्यावर आपण बाबा हां की आपल्याला धंद्यात घुसायचं आहे, आपलं एक स्वप्न आहे, वडिलांनी आपला एक स्वप्न दाखवलंय, आपण वडिलांना शब्द दिलाय, वडिलांनी आपल्यासाठी एवढी मेहनत केली, शून्यातून आपण कुठेतरी आलोय, तर ते असंच न सोडता कुठेतरी जिद्दीने पुढे जावं आणि वडिलांना आपण सिद्ध करून दाखवावं की तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवला तो मी संपादन केला. त्यासाठी मी या धंद्यात पुरेपूर उतरलो. खाद्य आपण स्वतःच बनवतो, तर त्याच्यात मेन म्हणजे चार घटक येतात. एक असतं आपला मका, पोल्ट्री मका येतो. दुसरं येतं आपलं सोयाबीनची पेंड. तिसरं येतं आपलं स्टोन ग्रेड म्हणजे दगडाचा चुरा, जे कॅल्शियमसाठी कोंबड्यांना आपण देतो, कमी प्रमाणात असतं ते. आणि चौथं एक येतं ते मेडिसिन्स असतात कोंबड्यांचे, त्याच्यात तेवीस चोवीस घटक मिक्स असतात. तर मका आपल्याकडे कर्नाटकवरून येतो, कर्नाटक संकेश्वर किंवा घटप्रभा इथून येतो. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, सोयाबीन पेंड झाली, आपले स्टोन ग्रेड झाले किंवा मेडिसिन, ते आपण सांगली मिरजेवरनं मागवतो. तसे चार घटक आहेत. तर आपण आता स्वतः हे बनवतो. आपल्याकडे अडीचशे किलोची मशीन आहे. तर अडीचशे किलोच्या मशीनचे आपण चार बॅच लावतो. आपल्याला दिवसाला साधारणतः हजार ते अकराशे किलो खाद्य लागतं. एक टन खाद्य दिवसाला लागतं आपल्याला. त्याचं कॅल्क्युलेशन असं असतं की दहा हजार पक्षी आपल्याकडे आहेत, तर साधारणतः एक कोंबडी आपली शंभर ते एकशे दहा ग्रॅम खाद्य खाते. त्या हिशोबाने दहा हजार कोंबड्या आपल्या हजार ते अकराशे किलो खाद्य खातात. मग आपण एक पन्नास किलोचे बॅग्स बनवतो, तसे दिवसाला आपण एकवीस ते बावीस बॅग्स संपवतो. त्याप्रमाणे मग त्या खाद्याचं कसं असतं की एक अंडा आपला पन्नास ते पंचावन्न ग्रॅमचं असतं, कधी साठ ग्रॅमचं असतं. तर त्या खाद्याचं कसं असतं, कोंबडीला जीवनाला आवश्यक असं एक चाळीस ते पंचेचाळीस ग्रॅम खाद्य लागतं आणि त्या खाद्यातून अंडा बनायला पन्नास ते पंचावन्न ग्रॅमचा अंडा बनायला त्या खाद्याचं युटिलायझेशन म्हणजे कमीत कमी एकशे दहा ग्रॅम तरी खाद्य कोंबडीला रोज दिलं पाहिजे. तर त्या प्रमाणात आपण खाद्य बनवतो. आणि स्वतःचं खाद्य बनवण्याचं कारण का की आता आपण कोंबडीला आपल्या काय खायला घालतोय, काय पोषकत्व दिले पाहिजेत, काय पाहिजे ते आपण स्वतः डिसिजन घेतो. उद्या कंपनीचं कसं असतं की कधी मका महाग झाला तर कंपनीने कमी टाकला, ते आपल्याला माहिती नसतं ते त्याच्यात काय टाकतात, कसं करतात. हे कसं आहे, आपण आपलं नियोजन करतो, आपण आपले पर्सेंटेज वापरतो, आपण आपलं फॉर्म्युलेशन वापरतो आणि त्या प्रकारे आपला पक्षी डेव्हलप करतो. कारण मेन सर्व खाद्यावर डिपेंड आहे. खाद्य व्यवस्थित असेल तर पक्षी हेल्दी असतो, पक्षी हेल्दी असेल तर अंडी चांगली येणार, अंडी चांगली येणार तर आपला कस्टमर खुश असेल. तर त्याप्रमाणे आपण नियोजन केलेलं आहे.